तर नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक पुन्हा एकदा तुमचा सहर्ष स्वागत करतोय माझी एका नवीन minivlogमध्ये. तर मित्रांनो, मी गेले दोडामार्ग तालुक्यात असणारं मांगेली गाव. ह्यो मांगेली गाव प्रसिद्ध आहे इकडे असणाऱ्या धबधब्यासाठी. सुमारे दीडशे फूट वरून खाली कोसळणारे ह्यो धबधबो. इकडे धबधबो पाहण्यासाठी आणि धबधब्यावर अंघोळ करूक ना गोवा आणि सिंधुदुर्गातले अनेक पर्यटक येतात. तर मित्रांनो, या गावात गेल्यावर ना तुमका चक्क आंबोली गेल्यासारखे वाटता. जा वातावरण क्षणात असता त्या वातावरण क्षणात गायब होता. ह्यो धबधबा बघा मित्रांनो, या धबधब्यात ना येण्याचा पाण्याचा प्रमाण बघा किती जोरात हा. तर पाणी पण कुठच्या पण क्षणात इकडे वाढता. आणि मित्रांनो, पाऊस धुक्या ह्याचे सतत लपंडावचो खेळ चालू होता. जर पाऊस इला तर धुक्या गायब होता, धुक्या असला तर पाऊस गायब होता आणि दोन्ही जर एकदम इली तर पुढचा दिसाचा बंद होता. तर मित्रांनो, सुंदर गावा, सुंदर इकडचे नजारे.